वीर अभिवादन मित्रमंडळाच्या वतीने वाडेघर शाळेत स्वातंत्र्य दिवस साजरा विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत शालेय साहित्यांचं केलं वाटप कल्याण पश्चिमेतील एकवीरा अभिवादन मित्रमंडळाच्या वतीने वाडेघर येथील केडीएमसीच्या सावित्रीबाई विद्यालय या शाळेत भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आलाय यावेळी या शाळेतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत त्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं एकवीर अभिवादन मित्रमंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजीव भोईर यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं एकवीरा अभिवादन मित्रमंडळाचे यंदाचे पन्नासावे वर्ष असून त्यानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत त्याचाच एक भाग म्हणून देशाचा स्वातंत्र्य दिन वाडेघर येथील शाळेत साजरा करण्यात आला यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं ध्वजारोहणानंतर पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या उद्देशाने वाडेकर परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं यानंतर विद्यार्थ्यांच्या कला गुणांना देण्यासाठी विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं विद्यार्थ्यांनी देखील देशभक्तीपर नृत्य नाटिका सादर करत जनजागृती केली विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी जास्तीत जास्त अभ्यास करून चांगल्या गुणांनी विद्यार्थी पास होऊन आपल्या पुढील आयुष्यात चांगला मार्ग निवडावा यासाठी प्रत्येक इयतेतील पहिल्या तीन क्रमांकाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला या विद्यार्थ्यांना विशेष भेटवस्तू देण्यात आली त्याचप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाळहरदास अखिल भारतीय साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रवीण देशमुख प्राध्यापक नागेश पवार डॉक्टर स्वप्नील अहिरे डॉक्टर कांचन समाजसेविका संजीवनी पाटील नरेश पाटील डॉक्टर यती फाटक आदींसह इतर अनेक मान्यवर वाडेघर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहुण्यांसाठी अभिवादन संस्थेने सुवर्ण निमित्त या शाळेमध्ये खूप मोठा कार्यक्रम हा आयोजित केलेला होता पहिली ते सातवी प्रत्येक तीन विद्यार्थ्यांना त्यांनी पारितोषिके दिली एवढंच नाही तर आपल्या कल्याणचे अनेक सामाजिक कार्यकर्ते आपले शत्रुघ्न भोईर असतील डॉक्टर असतील आमचे नागेशजी पवार असतील इथले काही दुकानदार असतील याच्या सगळ्यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य हे सुद्धा या ठिकाणी आज दिलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर रीतीने आपले कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केल्या त्यांनी भाषणं केली सुंदर गाणी म्हटली आणि या सगळ्यांमुळे वाडेघर गावामध्ये जी काही जनजागृती होती आहे त्याबद्दल मी एकवीरा अभिवादन संस्थेचा फार मोठा आभारी आहे त्यांनी या कार्यक्रमाला मला आणि कल्याणातल्या अनेक मंडळींना आवर्जून बोलवलं त्याबद्दल मी डॉक्टर राजीव भोईर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे अत्यंत आभारी आहे धन्यवाद